नमस्कार मित्रांनो, मी राहुल खंदारे RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आज आपण बघणार आहोत की ज्या महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नाही, हे फक्त त्यांच्यासाठी, अपात्र बहिणींसाठी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. हप्ते न येण्याचे पाच कारणे असू शकतात. त्यापैकी कारण नंबर एक, जर जर एकवीस ते पासष्ट वर्षे पूर्ण झाले आहेत ती महिला आधार कार्डनुसार अपात्र ठरेल. कारण नंबर दोन, एका कुटुंबामध्ये तीन महिला लाभ घेत असतील तर ती महिला अपात्र ठरेल. कारण नंबर तीन, कुटुंबामध्ये सरकारी कर्मचारी असेल तर ती महिला अपात्र ठरेल. कारण नंबर चार, कुटुंबामध्ये चार चाकी असेल तर ती महिला अपात्र ठरेल. कारण नंबर पाच, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर ती महिला अपात्र ठरेल. अशी कारणे आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न पडण्याचं कारण म्हणजे यापैकी कोणतेही कारण असू शकतं. तुम्ही एक कारण दुरुस्त करू शकता. कारण नंबर दोन, एका कुटुंबामध्ये जर तीन महि तीन महिला लाभ घेत असतील तर त्यातून एक महिला वगळू वगळून तुम्ही लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. अजून काही समस्या असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.